अरे निकाल एक नंबर फायनल नारायणगाव नगरीच्या मध्ये जुन्नर तालुका अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचा कार्याध्यक्षाचा अर्क गुरु बैलगाडा संघटनेचा लक्षाचा खेळ.
राकेश मुरलीधर खैरे नारायणगावचा राकेश
टायमर लावला.
टायगर.
अकरा सेकंद एकसष्ट मिली पॉइंट, अकरा सेकंद एकसष्ट मिली पॉइंट.
चला कोण आहे पुढं?
विनोद भाऊ कोमकर गाडा बैल झोपायचा आहे, झोपणाऱ्या मंडळी बैलाकडे जायचंय.
अमर मित्र मंडळ का
अरे निकाल एक नंबर फायनल साठी परिणाम नागाव तालुक्याचा नऊ नऊ केकडा खडके गावच्या दर्जा मित्र मंडळाचा जुगलबंदीचा फायनल सम्राटाचा खेळ.
अरे जय हनुमान मित्र मंडळ आणि अमर गणेश मित्र मंडळ
आणि जय हनुमान मित्र मंडळ अमर गणेश मित्र मंडळ जुगलबंदी पाचशे रुपये अनाउन्सर मंडळासाठी बक्षीस. स्वागत मथुर जामदारा.
त्याचबरोबर या ठिकाणी गावचे सुपुत्र पोलीस पाटील आदरणीय सचिन पाटील टावरे आणि रामकृष्ण शेट चोपडा अनाउन्सर मंडळीसाठी परत पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
माईक काढा टायमरचा तिथला, ऐका ना, नका नका वाजलं ना.
अकरा सेकंद एकोणसत्तर मिली पॉईंट, अकरा सेकंद एकोणसत्तर मिली पॉईंट. त्याचप्रमाणे या ठिकाणी तालगाव चिखली गावचे प्रसिद्ध उद्योजक सोनगृह बैलगाडा संघटनेचे आदरणीय विनायक भाऊ मोरे, त्याचप्रमाणे पिंपरी महानगरपालिकेचे नगरसेवक आदरणीय मयूर शेठ दातीर पाटील आपण या ठिकाणी उपस्थित आहात. मांजर्डी ग्रामस्थांच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
मुलांनी दरेकर
भारीच्या मलाका साहिल शेठ मुलाने आणि पप्पू शर्मा मानराव दरेकर.
आणि पप्पू शेठ दरेकर अनाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस स्वागत.
फायनलच्या गाड्या मालकांना सूचना आहे आणि विनंती आहे, फायनलचा इनाम वाटप येथेच होणार आहे, ताबडतोब होणार आहे. तरी फायनलच्या गाड्या मालकांनी इथंच थांबायचंय. आपण या स्टेजवरती फायनलचा इनाम वाटणार आहोत.
बारा सेकंद ऐंशी मिली पॉईंट, बारा सेकंद ऐंशी मिली पॉईंट.
कोणाचं आहे? पारवे ना पारवे.
पारवे पारवे लांडगे का?
एक नंबर फायनल जुन्नर तालुका अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या संचालकाचा, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सदस्याचा, डबल आर के बैलगाडा संघटनेचा, दुसरी विधानसभेच्या आमदार आमदार साहेबाचा, पारवे लांडगे आमदार जुगलबंदीचा स्वागत.
अरे मला आमदार आदरणीय महेशदादा किसनराव लांडगे आणि मारुती बाबुराव पारवे
आणि या ठिकाणी सरपंच मारुतीजन बाबूराव पारवे सरपंच आणि आमदार महेशदादा किसनराव लांडगे डबल आर के जुगलबंदी अनाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. टायगर पाठीमागे सज्ज आहे का?
मोकळी मंडळी सरा पाठीमागे सरा.
बारी पुकारल्यावर दोन मिनिटं थांब.
वैची खाली दाबून धरा, वैची खाली दाबून धरा जरा खाली सावकाश. सरा मोकळी मंडळी जरा मागे सरा वर जरा, सरा पाठीमागा, सरा पाठीमागे मोकळी मंडळी सरा माग.
टाइम टायमरचा मेळ घ्या बरं का गाडा मालक.
बारा सेकंद एकोणचाळीस मिली पॉईंट, बारा सेकंद एकोणचाळीस मिली पॉईंट.
टायगर.
हॅलो
अरे एक नंबर फायनल मध्ये भैरवनाथ विजय कंपनीच्या मालकाचा गावच्या प्रसिद्ध उद्योगपतीचा पुणे नगर जिल्ह्यातील हिंद केसरी अनाउन्सरचा फुटाणे धूर टायगर जुगलबंदीचा घरचा साज.
हरीच्या मरागे समर्थ राजे संतोष फुटाणा आणि कैलासवासी महादेश्वर मारुती भोर
जुगलबंदीचा खेळ
टायगर.
आणि या ठिकाणी संतोष फुटाणे टायगर अनाऊन्सर मंडळासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस. स्वागत. ऋषी थांब दोन मिनिट थांब.
या ठिकाणी सर्व बैलगाडा मालिकांना विनंती आहे की या ठिकाणी मुक्काम पोस्ट थोरांदळे तुमचा टायमिंग चालू झाला का? घ्या चला झोपून घ्या जरा, सांगू नंतर.
गडा खुणव घ्या.
मास्तर व्यवस्थित आणि बालमात्याच्या पेक्षा व्यवस्थित.
अकरा सेकंद नव्वद मिली पॉईंट, अकरा सेकंद नव्वद मिली पॉईंट. दोन मिनिटं थांबा जरा, दोन मिनिटं कविराज, दोन मिनिटं थांबा. या ठिकाणी सर्व बैलगाडा मालकांना खुशखबर आहे आणि सर्वांना आग्रहाचं निमंत्रण. मुक्काम पोस्ट थोरांदळे या ठिकाणी दिनांक बारा तेरा रोजी बैलगाड्यांच्या भव्य शर्यत, बाराला बारा तारखेला हनुमान जयंती उत्सव आहे, तेरा तारखेला बैलगाड्यांच्या भव्य शर्यत. गाडा नंबर एक साठी आहे एक्कावन्न हजार रुपये, दोन नंबरला एक्केचाळीस हजार रुपये, तीन नंबरला एकतीस हजार रुपये, चार नंबरला पंधरा हजार रुपये. त्या ठिकाणी एक नंबरची फायनल आहे, एक नंबर फायनल साठी पंधरा हजार रुपये, दोन नंबरला अकरा हजार रुपये, तीन नंबरला सात हजार रुपये आणि चार नंबरला पाच हजार रुपये. आणि सतत तिसऱ्या वर्षासाठी एक लाख रुपयाचं बक्षीस आहे. या वर्षापासून तिसरं वर्ष चालू आहे, याची सर्व बैलगाडा मालकांनी नोंद घ्यायची. टोकन आहेत अकरा तारखेला, याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची. आणि सर्वांनी या ठिकाणी हनुमान जयंती उत्सवाच्या निमित्तानं बारा तारखेला सुद्धा हनुमान जयंती उत्सव पुऱ्या आणि गुळवणीचा महाप्रसाद घेण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहायचंय, ही आपल्या सर्वांना आग्रहाचे निमंत्रण आहे.
एक त्या मैदानामध्ये ज्या कोणाच्या मोटरसायकल आहेत, तमाशाची रावटी गाड्या, त्यांना सगळ्यांना अडचण झाली. कृपा करून पाहुणे मंडळी आपल्याला विनंती आहे, आपल्या तेवढ्या गाड्या काढून घ्या, मोटरसायकल आहेत. चला.
हॅलो एक नंबर फायनल सातगाव पठारावर करेगाव नगरीच्या उद्यामध्ये फायनल सम्राटाचा स्वागत.
सुरेश हरकत करा, सातगाव पठारचा राखेर त्याचप्रमाणे सकाळपासून या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व प्रेक्षक मंडळींचं, विशेष करून घाटामध्ये सर्व महिला बंधू भगिनींचं, ग्रामस्थांच्या यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. घाटामध्ये जो खणेकरी आवाज आहे विजय सावंत टीम विजयराव खोकरे आपल्या सुद्धा या ठिकाणी मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. कांदा खुनव घ्या. त्याचप्रमाणे या ठिकाणी.
अकरा सेकंद सत्याऐंशी मिली पॉईंट, अकरा सेकंद सत्याऐंशी मिली पॉईंट.
घ्या कांड पुढे घ्या.
त्याचप्रमाणे
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, फायनलचं बक्षीस वाटप झाल्यानंतर निशाणं परत आई मुक्ताईच्या मंदिरापर्यंत वाजत न्यायची आहेत, नाहीतर कार्यकर्ते निघून जातील. सगळ्यांना विनंती आहे, निशाणं शेवटी आपण आई मुक्ताईच्या मंदिरापर्यंत वाजवीत नेणार आहोत.
दोन मिनिटं पुकारायची का? थांबा दोन मिनिटं. ए बाई या ठिकाणी सर्व बैलगाडा मालक प्रेक्षक मंडळी सर्वांना आपण या ठिकाणी प्रथमच या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचं बक्षीस या ठिकाणी घाटामध्ये या ठिकाणी गाडा गेल्याच्या नंतर लगेच या ठिकाणी दिलं जातंय आणि दिलेलं आहे. त्यामुळे प्रथमतः सर्व तमाम बैलगाडा मालकांच्या वतीनं मांजरवाडी ग्रामस्थांचा यात्रा कमिटीचं मनापासून सरसे स्वागत, हार्दिक अभिनंदन. सर्वांना निर्णय आवडला असेल तर सर्वांनी घाटामध्ये जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी स्वागत करा ही आपल्याला विनंती आहे. त्याचबरोबर आदरणीय संजय शेटबोळे आणि तुषार शेठ पवार जुगलबंदी अनाउन्सर मंडळासाठी पाचशे रुपयाचे स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. त्याचप्रमाणे या ठिकाणी यादगावचे सुपुत्र जुन्नर तालुका शिवसेना नेते आदरणीय माऊली शेठ खंडागळे अनाउन्सर मंडळासाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. हॅलो
अरे एक नंबर
हरीच्या मालक विनोद धोंडीभाऊ कुमकर आणि कुमार प्रवीण डुमरे.
एक मिनिट बोलू का?
जगदंबा
भाऊदादा मुळे पैलवान यांच्याकडून अनाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे आमचं जगदंबा मित्र मंडळ मुंबई सर्व सहकाऱ्यांच्या वतीने देखील अनाउन्सरांसाठी पाचशे रुपये आलेत. हजार रुपये माझ्याकडे जमा आहेत.
हा, तुमचे हजाराशे दोन हजार.
धन्यवाद. या ठिकाणी जगदंबा पत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बाळासाहेबजी शिंदे
एवढ्या गाड्याला एवढ्या गाड्याला बसा.
मंडळी सावकाश सजीव पुढचे कांद्यावरच्या वेळा मागे सर चल घोडेश्वर
गोडेसर लखनदरा
जाऊ दे, बैल थोडा माग घ्या आणि कांदे सावकाश माग घ्या. बैल पुढे आडवा
वैभव
थांबा.
या ठिकाणी
सावकाश घ्या पुढं.
उद्या खापरवाडी या ठिकाणी बैलगाड्याच्या भव्य शर्यती आहे, याची सर्व गाडे मालकांनी नोंद घ्या. विकास भाऊ निमसे आपण या ठिकाणी उपस्थित आणि उद्या खोडद या ठिकाणी टोकन आहेत, याची आपण सर्वांनी नोंद घ्या. जगदंबा माता की छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हर हर
महादेव.
हे पहा,
झोपायची नाही ना,
जय श्रीराम.
झोपायची का? थांबा जरा.
सावकाश जाऊ दे, सावकाश जाऊ द्या, सावकाश जाऊ द्या. बैल पहिले सावकाश जाऊ द्या.
हे पहा, बाकीचं आलो सर मंडळी तुम्ही थांबा. ज्या ज्या गाडे मालकांनी फायनल मध्ये भाग घेतलाय त्यांनी बक्षीस वितरणासाठी इकडं.